मंडळी, उन्हाळ्यात पाऊस मे महिन्यामध्ये इथून माग कधी झाला होता का असा पाऊस? मोकार पावसाळ्या आणि पाऊस चालू झाला. हे पा वावर नांगरायचे राहिलेत. हे इकडं तर रोटा मारून ठेवलेला होता गिन्नीला, परत फुटली ती गिन्नी. हवा आता परत नांगरावा लागन आणि रोटा मारावा लागन. म्हणलं बरं बुडक सगळे उपटून पडलेत, त्याला नांगर मारायचा होता पण कायचं काय नांगरायचं राहिलं आणि सगळंच राहिलं आता पावसानं. जेस पाऊस चालू झालाय, दहा दिवस झाले पाऊस उघडायला तयारच नाही. काल दिली होती पावसानं सुट्टी. हे सारं रस्त्यांना पाणीच पाणी झाले. बा मोकार पाणी, चारा सुद्धा आणायची सोय राहिली नाही. इथून वरती घरी चारा न्यावा लागतोय डोक्यावर. पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी, असं गाणं मागच्या वर्षी म्हणत होतो आम्ही. या वर्षी म्हणायची सोयच नाही राहिली, सारं पाणीच पाणी केलंय. चारा आणायला सुद्धा जाता येणार काहीच नाही. मोकार पाऊस, मोकार नुसतं पाणीच पाणी, साऱ्या वावराने चिखल.
ए काय करती?
आई पावसाने सगळं आंबा उतरी ते आंबा.
आंबा उतरी ती? अ, असे किती आंबे आंब्याला?
आणि ना दोन आहे म्हणजे तसे तीन चार होते. एक वाऱ्यानं कैरी पण पाच होते.
हा.
एक तुम्ही मागं एकदा छाटायला गेले तर एक तोडून घेतली, एक मध्ये लय वार आलं तर कैरी पडून गेली कच्ची. आणि काल परवा दिवशी एक शक पडली. म्हणलं आता शक पडली, हे वाऱ्याने पडायची वाट पोचतावर हे दोन घ्यावा उतरून, हे पिकायला घालता येते. नानानी झल करून ठेवले. एक माय माहेरचा वाण येतो
चालेल, झाला आंबा उतरू ना.
मग पाय पाहिले कसे जाते इथं. बघा आंबा उतरवलाय म्या, कसं आहे मग? माय माहेरचा वाण आहे जरा, आता पिकायला गेली ते.
इकडे पाहिजे काय चिडचिड झाली.
चिडचिड हे पाय पाय खाली. चला आता
पाऊस आहे का काय आहे?
उन्हाळ्यात पावसाळा चालू झालाय, लय बेकार. मंडळी आज तब्बल दहा दिवसांनी जवळपास एवढं भारी ऊन पडलेलं आहे. हे पा सूर्य कसा चमकतोय. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आता आणि सूर्य पाहिला कसा चमकतोय, मस्त ऊन पडलेलं आहे. असं वाटत आहे आता काय पाऊस येणार नाही. हो ते सकाळीच हजेरी लावायला, नाही तर रात्रीच यायला बसला. मंडळी जगात सगळ्यांची युती होईन पण लाईटीची आणि पावसाची हम्म. अहो ह्यो पाऊस चालू झाला सकाळपासून माई मोटर चालू करायला यायची का नक्की दहावी वेळ येईल. दहावी घरून निघले, लाईट आली का घरून निघले का खोक्यापाशी येऊस तर लाईट जात होती. घरी गेले का लाईट यायची, लाईट आली परत खोक्यापाशी आला का लाईट जायची. असा पस्तावा पार पाय दुखून गेले माई. आता कुठं दहाव्या वेळेस लाईट आली, खोक्यापाशी आले, लाईट टिकली, टाक्या भरून झाले, आता मोटर बंद करून घरी चालले. तुमच्या सोबत होतं का असं कधी? माय सांगत लय वेळा होतं पाऊस आल्यावर.
मंडळी, आमचं पेशंट पाहिलं का? हे पा, जरा जरा चालता यायला लागलंय, थोडा नॉर्मल ठणक बिनक कमी झालाय. पेशंट लागलं लगेच काम करायला.
मग सध्या तो तो एक लोड येईल होता कामाचा.
मी त्याला मी त्याला म्हणत होते, अहो नको मी ठेवीते. ते म्हणले अगं जाऊ दे, नाही लय काय काही काम, पण थोडासा हातभार,
सगळंच नाही करीत, जरा हाताजोगतं करीतोय.
खाद्य बिद्य मोजायचं, गायांना टाकायचं. जडीपाचं काम नाही अजून एवढं हे होते बघा. गायांना खाद्य विद्या टाकायचं काम चालू आहे त्यांचं. चारा बिरा छोट्या लहान टोकरीने टाकीत आहे ते म्हणे. त्या एकटीवर लय लोडिंग, काय काय करायचं, गाया पिळायच्या, चारा काढायचा, गायांना चारा टाकायचा, दूधही घालायला जायचं, सगळं एकटीवरती आलंय. थोडं काहीतरी हातभार लावित म्हणे. हे आमचं पेशंट. पेशंट नाही म्हणता येणार आता, पेशंट बऱ्यापैकी क्लिअर व्हायला लागले आता जरा जरा, आहे ना?
हा, अजून सात सात आठ दिवस.
बरीच मंडळी विचारित राहती, दादांचं बरं आहे का, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
हे पहा दादा बघितले का? आता ड्रेसिंग बिसिंग सगळी काढलेली पायाची. हे पहा, इथं जखम होती आणि खाली पायाला होती. खालची जखम छोटी होती, पण गुडघ्या जवळची जखम आहे ना ती बरीच मोठी होती.
नाही, आता बऱ्यापैकी बरं वाटायला लागले.
हा ना,
फक्त वावरात जरा जाता येत नाही, थोडा थोडा गुडघा दुखतो.
<laughs> चालायला थोडासा चालायला थोडासा प्रॉब्लेम येतोय.